नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radha's Magic Kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत मऊ लुसलुशीत जाळीदार ढोकळा कसा बनवायचा. आता कोणीच म्हणणार नाही की मला ढोकळा करायला जमतच नाही, ढोकळा चपटा राहतो, स्पॉन्जी होत नाही. तर ही रेसिपी खास तुमच्यासाठी. रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. ना दही वापरायचं, ना लिंबूचा रस वापरायचा, ना बेकिंग सोडा वापरायचा. तर कसा बनवायचा हा मऊ लुसलुशीत जाळीदार अगदी बेकरीसारखा हा ढोकळा? रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला आपण ज्या भांड्यामध्ये ढोकळा तयार करणार आहे त्या भांड्याला आतून छान असं तेल लावून घ्यायचं आहे. शक्यतो इथे आपल्याला स्टीलच्या भांड्याचा वापर करायचा आहे. आता याला आपण आतून चांगलं तेल लावून घेतलेलं आहे, जेणेकरून ढोकळा हा आतून चिकटणार नाही. यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला दीड कप बेसन पीठ घ्यायचं आहे. बेसन पीठ इथे आपल्याला घेताना अगदी बारीक पिठाचा वापर आपल्याला करायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपण दोन ते तीन बारीक चिरून घेतलेली मिरची घातलेली आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा सायट्रिक ॲसिड घालायचा आहे, म्हणजेच लिंबू सत्व आपल्याला यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ यामध्ये घातलेलं आहे आणि अगदी चिमूटभर असं हिंग पावडर यामध्ये घालायचं आहे. आता ज्या कपने आपण बेसन पीठ घेतले त्याच कपने एक कप पाणी आपल्याला या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे आणि मिक्सरला हे बारीक करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही लिंबू सत्वच्या ऐवजी लिंबाच्या रसाचा वापर करू शकता आणि हे लिंबू सत्व म्हणजे सायट्रिक ॲसिड तुम्हाला कोणत्याही किराणा मालाच्या स्टोअर्समध्ये उपलब्ध होऊन जाईल. आता हे बॅटर तुम्ही पाहू शकता या कन्सिस्टन्सीचं तयार झालेलं आहे. आता हे तयार केलेलं जे बॅटर आहे ते आपल्याला एका मोठ्या बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. इथे मी हे संपूर्ण बॅटर या बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता यानंतर गॅसवरती आपल्याला एक भांडं ठेवून त्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि झाकण ठेवून पाण्याला छान अशी उकळी येऊन द्यायची आहे. पाण्याला उकळी येईपर्यंत इथे आपण या बॅटरमध्ये एक दोन ते तीन चमचे तेल घालून घेतलेलं आहे. तेल घातल्यामुळे ढोकळा हा फारसा कोरडा होत नाही, त्यामध्ये मॉइश्चर मऊ असं छान राहतं.
तेल घातल्यानंतर आपल्याला हे बॅटर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये हे तेल चांगलं मिक्स झालेलं आहे. आता यानंतर एक eno चं पॅकेट आपण यामध्ये घातलेलं आहे. आता eno घातल्यानंतर इथे आपण हे मिश्रण एकाच साईडच्या दिशेने या पद्धतीने फिरवत राहायचं आहे आणि हे बॅटर छान असं फुलून द्यायचं आहे. अगदी एक मिनिटाच्या आत हे बॅटर छान असं फुलून येतं. आता बॅटर छान फुलून आल्यानंतर लगेचच आपल्याला आपण ज्या भांड्याला तेल लावून घेतलेलं आहे त्यामध्ये हे बॅटर पटकन ओतून घ्यायचं आहे. आणि गॅसवरती ज्या भांड्यामध्ये आपण पाणी उकळायला ठेवलं होतं त्यामध्ये हा डबा ठेवून यावरती झाकण ठेवून आपल्याला गॅसचा फ्लेम फुल करायचा आहे आणि दहा ते बारा मिनिटांसाठी हा ढोकळा छान असा वाफवून घ्यायचा आहे. आता ढोकळ्याला छान अशी वाफ येईपर्यंत इथे आपण तडका तयार करून घेणार आहोत. एका पॅनमध्ये मी दोन ते तीन चमचे तेल घेतलेलं आहे. आता तेल छान गरम झाल्यानंतरच यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी छान तडतडल्यानंतर एक अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे आहेत. आता जिरे आणि मोहरी छान अशी तडतडलेली आहे. त्यानंतर यामध्ये थोडासा कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. आता इथे आपण हे थोडंसं मिक्स करून घेणार आहोत आणि यामध्ये आपल्याला दोन ते तीन हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. आता ज्या कपने आपण बेसन पीठ घेतलेलं आहे त्याच कपने एक कप पाणी यामध्ये मी घातलेलं आहे आणि यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर देखील इथे आपल्याला घालायची आहे. आता कोथिंबीर घातल्यानंतर चवीनुसार मीठ यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि मीठ घातल्यानंतर या पाण्याला छान अशी एक उकळी येऊन द्यायची आहे. पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर गॅसचा फ्लेम इथे आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. आता इथे पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. गॅसचा फ्लेम इथे आपण बंद करून घेणार आहोत. आता इथे साधारण दहा ते बारा मिनिटे झालेली आहेत. दहा ते बारा मिनिटांनंतर इथे आपण हा ढोकळा चेक करून घेणार आहोत. एका टूथपिकच्या साहाय्याने इथे आपल्याला हा ढोकळा चेक करून घ्यायचा आहे. जर या टूथपिकला पीठ चिटकत नसेल तर इथे आपला हा ढोकळा छान असा तयार झालेला आहे आणि जर या टूथपिकला पीठ चिकटत असेल तर इथे तुम्ही आणखीन पाच मिनिटे हा ढोकळा छान असा वाफवून घेऊ शकता. तर पाहू शकता मस्त असा जाळीदार हा ढोकळा इथे तयार झालेला आहे. आता संपूर्ण ढोकळा हा थंड झाल्यानंतरच याच्या कडा ज्या आहेत त्या एका सुरीच्या साहाय्याने या पद्धतीने मोकळ्या करून घ्यायच्या आहेत आणि एका प्लेटवरती आपल्याला हा ढोकळा उलटा करून घ्यायचा आहे. तर तुम्हाला पाहूनच कळत असेल किती जाळीदार, स्पॉन्जी, मऊ लुसलुशीत हा ढोकळा तयार झालेला आहे. आता सर्वात महत्त्वाची टीप म्हणजे ढोकळा पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपल्याला भांड्यामधून काढून घ्यायचा आहे.
आणि थंड झाल्यानंतरच इथे आपण हा कट करून घ्यायचा आहे, नाहीतर ढोकळा आतून हा चिकट राहू शकतो. आता इथे आपण हा कट करून घेतलेला आहे. तर पाहू शकता आतपर्यंत अगदी जाळीदार हा ढोकळा इथे तयार झालेला आहे. आता आपण हा ढोकळा इथे कट करून घेणार आहोत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता इथे आपण हा ढोकळा कट करून घेतलेला आहे. त्यानंतर यावरती आपण जो तडका करून घेतलेला आहे तो तडका आपण यावरती घालून घेणार आहोत. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने हा जाळीदार ढोकळा नक्की ट्राय करून पहा आणि कसा झाला ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्र मैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. रेसिपी अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.